नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. प्रदोष व्रत हे भगवान शिवांना समर्पित असून प्रत्येक महिन्यात दोनदा हे व्रत येते. शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला येणारे हे व्रत म्हणजेच प्रदोष व्रत. या व्रताचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वाराला येणाऱ्या प्रदोषाला वेगळे नाव आणि महत्त्व आहे. जसे की संतान प्राप्तीसाठी केले जाते ते शनी प्रदोष व्रत, कर्जमुक्तीसाठी केले जाते ते भौम प्रदोष व्रत, शांती रक्षणासाठी केले जाते ते सोम प्रदोष व्रत, शिवाय आयुष्य आरोग्य वृद्धीसाठी केले जाते ते अर्क प्रदोषाचे व्रत होय. असे हे शीघ्र फलदायी प्रभावी व्रत म्हणजेच प्रदोष व्रत. तर मग 11 जानेवारीला शनिवारी प्रदोष व्रत आहे. संतान प्राप्ती हेतू अत्यंत महत्त्वाचे हे शनी प्रदोष व्रत असून संततीच्या प्राप्तीसाठी तसेच संततीच्या उत्कर्षासाठी आयुष्य आरोग्य संपन्नतेसाठी केले जाते ते हे व्रत. सोबतच महत्त्वाचे म्हणजे शनिदेवांच्या त्रासातून मुक्ततेसाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचे आणि फलदायी असेच आहे. तेव्हा आजच्या या व्हिडिओमधून शनी प्रदोषाचे व्रत कसे करावे, पूजन कसे करावे, शनिदेवांचा आशीर्वाद कसा लाभेल, चला जाणून घेऊया अधिक माहिती. मात्र त्याआधी अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात व्रतवैकल्यांना अतिशय महत्त्व असून त्यातील प्रमुख मानले जाणारे एक व्रत अर्थातच प्रदोष व्रत. त्यातही हे प्रदोष व्रत जर शनिवारी आले असेल तर याला शनी प्रदोषाचे व्रत असे म्हटले जाते आणि म्हणूनच या दिवशी शनिदेवांचे दर्शन, दानधर्म करून उपासना केली जाते. या व्रताचे पालन केल्यास वैवाहिक जीवन समृद्ध होण्यास मदत होते. भगवान भोलेनाथांना या दिवशी प्रसन्न करून घेतले जाते. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:21 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल आणि 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 6:33 त्रयोदशी तिथी असणार आहे. प्रदोष व्रताला प्रदोषकाळी शिवपूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच 11 जानेवारीला शनिवारी संध्याकाळी प्रदोष व्रत केले जाईल. 2025च्या नववर्षाच्या सर्वात पहिल्या प्रदोषाला शुभ मुहूर्त तयार होत आहे. त्यात प्रामुख्याने अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग यांची निर्मिती होत आहे. अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग दोन्हीही असणार आहेत सकाळी 7:15 ते दुपारी 12:25. दोन्हीही योग एकत्र असल्यामुळे या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपून धूत वस्त्र परिधान करावेत. आपल्या देवघरातील महादेवाच्या पिंडीवर अभिषेक पूजन करावे. अर्थातच ज्यांना षोडशोपचारे पूजन करता येत असेल त्यांनी ते अवश्य करावे, नसेल येत तर त्यांनी पंचोपचारे पूजन केलं तरी चालेल, मात्र अभिषेक करावा. अभिषेक करत असताना भगवान शिवाच्या पिंडीवर भगवान शिवांचे सर्व आवडीचे स्तोत्र मंत्र म्हणावेत. धूपदीप दाखवून आरती करावी. मात्र प्रदोषाचे व्रत हे संध्याकाळी करायचे व्रत असल्यामुळे संध्याकाळी प्रदोष काळात पूजन करणे देखील महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणूनच जरी तुम्ही सकाळी अभिषेक पूजन केले असेल तरी देखील प्रदोषकाळी अर्थातच संध्याकाळी 5:43 तर 8:26 तुम्ही पुन्हा पूजन करावे. पुन्हा संध्याकाळी याच पद्धतीने स्नान करून पूजन करावे, ज्यामुळे भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. आणि ज्या विवाहित जोडप्यांना संतान प्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होत असतील तर त्यांची मनोकामना पूर्ण होऊन त्यांना संतान प्राप्ती होते. त्याचबरोबर ज्यांना संतती आहे मात्र ती सुसंतती व्हावी असे वाटत असेल, संततीच्या आरोग्याचे जर काही प्रश्न असतील तर त्याही संदर्भात यामुळे लाभ होतो. शनी प्रदोषाच्या व्रताला भगवान शिवांची आणि शनिदेवांची उपासना केली जाते. त्यांचे वर्णन गुरुचरित्र ग्रंथात नृसिंह सरस्वतींनी देखील वर्णित केलेले आहे. योग्य पद्धतीने आराधना केली तर सकल मनोकामनांची पूर्तता होते. असे हे परमप्रासादिक असे व्रत आहे. भगवान महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उत्तम व्रत मानले जाते ते प्रदोष व्रत. दोषांचे निवारण करणारा अर्थातच प्रदोष. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध आणि वद्य पक्षातील प्रदोष काळयुक्त त्रयोदशी तिथीला प्रदोष असे म्हटले जाते. आता प्रदोष काळ अर्थातच सूर्यास्तानंतर 3 घटी असतो आणि म्हणूनच प्रदोष काळात भगवान महादेवांचे पूजन करावे. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या विचार केला असता पंच ज्ञानेंद्रिय किंवा मग पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार या तत्वांचा मेळ असलेली माया, विशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ अर्थातच प्रदोष होय. प्रदोष काळाला दिवस आणि रात्र यातील संधिकाळ असे सुद्धा म्हटले जाते. सूर्यास्त झाल्यानंतरचा काही कालावधी आणि सूर्यास्तापूर्वीचा काही कालावधी अर्थातच प्रदोष काळ होय. प्रदोष व्रताचा प्रारंभ उत्तरायणात केला जातो आणि म्हणूनच उत्तरायण असलेल्या पौष महिन्यात आलेला हा प्रदोष अति महत्त्वाचा म्हटला जाऊ शकतो. तेव्हा तुम्ही जर विचार करत असाल, प्रदोष व्रत करण्याचा संकल्प करणार असाल तर मग उद्याच्या असलेल्या शनी प्रदोष व्रत अतिशय लाभदायी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रदोष व्रत सुरू करण्यास काहीही हरकत नाही. प्रदोषाचे व्रत हे कशा पद्धतीने करावे जाणून घेऊया. त्याबद्दल अधिक माहिती. प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास करावा. भगवान शिवांची आराधना करावी. शिवांचे प्रिय असलेले सर्व स्तोत्र मंत्र पठण करावेत आणि प्रदोष काळात भगवान शिवांची पूजा करावी. पूजा करत असताना संध्याकाळी प्रदोष काळात स्नान करून धूत वस्त्र परिधान करावेत आणि शिवांचे पूजन करावे. पूजेअंतर्गत अभिषेक अवश्य करावा. अभिषेक करत असताना भगवान शिवांना प्रिय असलेले विविध स्तोत्र मंत्र यांचा समावेश त्यात असावा. शक्यतो तुम्हाला येत असल्यास रुद्रपठण करावे. शिवमहिमा स्तोत्र, शिवांचे विविध स्तोत्र मंत्र यांचे पठण करून अभिषेक करावा. अभिषेक करताना तुमच्या सकल मनोकामनापूर्तीसाठी तुम्ही कुठल्या वस्तूंच्या वापराने अभिषेक करावा यासंबंधी अधिक माहिती असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचाही आपण लाभ घ्यावा. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केल्यानंतर पिंडीला स्नानापन्न करावं. गंध, फूल, अक्षदा अर्पण करून धूपदीप दाखवावा. नैवेद्य अर्पण करावा. या प्रदोष व्रताला नैवेद्यासाठी प्रामुख्याने महत्त्वाचे मानले जाते ते म्हणजेच तांदळाची खीर किंवा मग पंचामृत, सफेद बर्फी यांचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर क्षमा प्रार्थना करून देवाला नमस्कार करावा आणि नमस्कार करीत असताना संतान संबंधित तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या तुम्ही निवारण करण्यासाठी भगवान भोलेनाथांना प्रार्थना करावी.
प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवांसोबतच माता पार्वतीचेही पूजन केले जाते आणि म्हणूनच शक्य झाल्यास या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करावा किंवा मग नसेल जमत तर सिद्धकुंजिका स्तोत्राचा पाठ तरी किमान या दिवशी करावा. शनी प्रदोषाला व्रतस्थ राहून दूध फळं खाऊन हा उपवास करावा. ज्यांना संतान प्राप्तीत अडथळे आहेत त्यांच्या सकल मनोकामना योग्य पद्धतीने आचरण केलेल्या या व्रताच्या अनुषंगाने पूर्ण होतात. तसेच ज्यांना संतती आहे आणि ती संतती कुमार्गास लागली असेल किंवा मग कर्जाने पीडित झाले असाल, कुठल्याही कामात अपयश येत असेल तर अशा सर्व व्यक्तींनी आवर्जून प्रदोषाचे व्रत करायला हरकत नाही. प्रदोष व्रत जितके विधीपूर्वक काटेकोरपणाने श्रद्धापूर्वक अंतःकरणाने कराल तितकेच त्याचे फळ अधिक चांगले मिळते. ज्या कोणा व्यक्तींना शनीचा त्रास असेल आणि शनी पीडेने ते त्रस्त असतील, साडेसाती त्रासदायक जात असेल तर मग अशा व्यक्तींनी शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवांचे दर्शन घेऊन त्यांची आराधना पूजन केल्यासही लाभदायक ठरते. शनिदेव हे शिवांचे परमभक्त असल्यामुळे या दिवशी भगवान शिवांच्या पूजेने ते प्रसन्न होतात आणि साधकाला सफलता, समृद्धी, आनंद, इच्छित मनोकामना यांची पूर्तता देतात. शनी प्रदोष व्रत हे सर्व व्रतांमध्ये अत्यंत प्रभावी व्रत असून सौभाग्य, समृद्धी आणि दाम्पत्य जीवनातील सुख शांती प्रदान करणारे असे हे व्रत आहे. धार्मिक पौराणिक मान्यतेनुसार अत्यंत मंगलकारी असे हे व्रत असून सकल मनोकामना पूर्ण करणारे व्रत मानले जाते. प्रदोष व्रताचे पूजन केल्यानंतर प्रदोष व्रताची कथा अवश्य वाचन केली पाहिजे, ज्यामुळे मनुष्य जीवनाचे कल्याण होते असे म्हटले जाते. असेही मानतात की प्रदोष व्रत जो कोणी भक्त किंवा जे कोणी भक्त करत असतील त्यांचे सर्व पाप धुतले जातात आणि त्यांना शिवलोकाची प्राप्ती होते. शनी प्रदोषाचे व्रत हे तुमच्या अपत्यांच्या प्रगतीसाठी तसेच रोजगार वृद्धी आणि निश्चितता येण्यासाठी तसेच त्यांच्या जीवनातील सर्व आर्थिक नुकसान टळून भरभराट होण्यासाठी अतिशय फलदायी मानले जाते. शनी प्रदोषाचे व्रत शनिवारी असल्यामुळे त्याचे पूजन विधीपूर्वक करावे, ज्यायोगे शनिदेवांना न्यायदेवता म्हटले जाते आणि म्हणूनच व्रतकर्त्याला मनोवांछित गोष्टींची प्राप्ती होते. असेही म्हटले जाते की भगवान शनिदेव हे व्यक्तीच्या कर्मानुसार फल देतात आणि व्रतकर्त्याला कर्म सुधारण्यास मदत या व्रतामुळे होते. अशा प्रकारे जो कोणी भक्त किंवा जे कोणी साधक शनी प्रदोषाचे व्रत करून भगवान शिवांची आराधना करतात त्यांना सकल मनोकामना पूर्ण होऊन मोक्षाची प्राप्ती होते. तर मग कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Utkarsh Jyotish चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.